नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी केतकी पाटील. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त पंचगंगा नदी घाट उजळला लक्ष लक्ष दिव्यांनी. दीपोत्सवाचा नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी भल्या पहाटे नागरिकांची नदी किनारी अलोट गर्दी. दैनिक pudhari चे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर प्रतापसिंह जाधव यांच्या 80व्या वाढदिवसानिमित्त झाला शानदार नागरी सत्कार सोहळा. सिंहायन या चरित्र ग्रंथाचं झालं प्रकाशन. राज्यातील सर्वच नगरपरिषद आणि नगरपंचायती निवडणुका महायुती एकत्रच लढवणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची माहिती. मत चोरीचा कांगावा करणाऱ्यांनी आजवर नोट चोरी करून देशाला लुटलं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा घणाघात. जूनपूर्वी शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार तर लाडकी बहीण योजना चालू राहणार, नामदार शिंदे यांची ग्वाही. आणि मुख्यमंत्र्यांसह अनेक दिग्गज नेते Kolhapur आत आल्यामुळे सुस्त महापालिकेला आली अचानक जाग. तातडीनं साफसफाईसह झाली रस्त्यांची कामं.